खूप असं मनापासून स्वागत. सर्वांना शुभरात्री आणि सर्वांना आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खरं बघितलं तर शेतकऱ्याच्या खूप आता शेतकरी सध्या आनंदी येतं, कारण पाणी पाऊस समाधानकारक पडायला लागला. सुरुवातीलाच पेरण्या चालू झाल्या. शेतकरी सध्या समाधानी आहे, कारण आज जवळपास 3-4 दिवस झाले सारखा रोज पाणी पडतो, नाही तर शेतकरी पेरणीसाठी पाण्याची वाट बघत होता. मागच्या वर्षी पाणी पाणी करत होता, पण पाणी पडत नव्हता पूर्ण. विनोदराव मते आले आमचे, सुरुवातीला सहभागी झाले. राम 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 राम. म्हणजे शेतकऱ्याला पेरणीसाठी जेवढा पाहिजे तेवढा पोटभर पाणी, जमिनीला पोट भरल असं पाणी पडला या 3 दिवसामध्ये. पेरण्या पण चालू केल्या शेतकऱ्यानं. जेवण झालं का हो? झालं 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 विनोदराव, जेवण झालं. सर्व शेतकरी बांधवांचं आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये खूप खूप असं मनापासून स्वागत आहे सर्वांचं. आता सध्या पेरणीचे दिवस आहेत शेतकऱ्याचे. शेतकरी पेरणीमध्ये सध्या रमून गेलेला आहे, कारण समाधानकारक पाणी झाल्यामुळं. डॉक्टर साहेब आले आमचे रवी. राम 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 हो डॉक्टर साहेब. जवळपास आमचं या पेरणीच्या कामाच्या याच्यामुळे एका हप्त्यापासून जवळपास लाईव्हला येणं. चांगले बंधू बी आले आमचे, सहभागी झाले. नमस्कार नमस्कार. माऊली ते दिवसापासून, लय दिवसापासून लाईव्हला माऊली आले. हो हो सांगळे बंधू, आलोत आलोत. काय करावं आता, कसे शेत आता हे काम धंद्याचे दिवस, आता खाडतोंडी काम करून माणूस दिवसभर थकून जाते. बरेच दिवस झाले आले नाही लाईव्हला. बरेच दिवस काय, एक जवळ हप्ताच होता आला लाईव्हला येणं झालं नाही. आता जो आता सरकी लावणं झाली सगळी, राहिली सोयाबीन पेरायची. आता उद्याच्याला सोयाबीनच्या 2 बॅग पेरले की झालं, कामाची थोडी आवर भेटते. आणि ह्या सरकीच्या 3 दिवस सरकी लावली, सवय कामाची नसल्यामुळं असा एकदम असा थकून जायचो संध्याकाळी, अंग कणारून जायचं सगळं. आणि लाईव्ह करायचा, पुन्हा लाईव्हवर बोलायचं अर्धा तास एक तास.
बालाजी कराळे काय म्हणता, काय झाली का पेरणी? सरकी कापूस लावून झाला, आता सोयाबीन राहिली. आता सोयाबीनचं काय नाही, पेरणी यंत्र हे आपलं ट्रॅक्टरवर एका घंट्याचं हे सोयाबीनचं पेरणी, आता काय नाही. पण वापसात नाही ओलं, म्हणजे रात्री खूप पाणी पडला. चांगले बंधू हो, बरोबर आहे माऊली, आराम पण पाहिजे ना थोडा. दिवसभर कामानं कणारून थकून गेला माणूस, संध्याकाळी पुन्हा एक तास बोलायचं म्हटलं की खूप कंटाळा येतो. ललिता ताई जेवण झालं का? ललिता ताई आल्या हो. जय शिवराय, जय शिवराय. विनोदराव मते पेरणी झाली का? सरकी लावणं झाली का? किती पुढे लावले? <laughs> सरकी लय दाबून लावले यावर्षी. जेवण झालं का मच्छिंदर भाऊ? Hi hello. Sonwale का? PRATHAMESH Prathamesh, hi hello. सरकीचे यावर्षी 15 पुढे लावलेत, 15. कारण यावर्षी समाधानकारक पाणी पडणार आहे म्हणून थोडं मनाला जरा अंदाज, मनाचा अंदाज वाटला होता, म्हणजे कळून चुकलं काहीतरी. त्यामुळं यावर्षी कापसाला बी भाव बरा राहणार आहे असं थोडंसं कळून चुकायले बरं. आपण काही सरकारचे माणसं नाहीत, कर्मचारी नाहीत, काय नाहीत. रंजना ताई काय म्हणता? सोनवणे, हाय दादा, जेवण झालं? झालं झालं, जेवण झालं आताच. बालाजी कराळे, काय काल पाऊस झाला का? 3 दिवस झाले दररोज पाणी पडायलाय. रंजनाताई काय म्हणता? हाय दादा, जेवण झालं का? झालं झालं, जेवण झालं. आणि आज बी काही सरकी लावली आज, पण आज जरा कमी असल्यामुळे लवकरच झाली. पाऊस कसा आहे तिकडं? पाऊस असा एकदम समाधानकारक पाणी आणि शेतकरी खरंच यावर्षी सुखावला. सध्या तरी बरं आहे शेतकऱ्याचं, म्हणजे निसर्गाचं. बालाजीराव बरं ओके. पेरणी केली पाहिजे का? पेरणी करायला काहीच अडचण नाही यावर्षी आणि जवळपास सगळ्या महाराष्ट्रामध्ये पाणी पाऊस चांगला वाटायला यावर्षी. चांगले बंधून आमच्या पेरणी केली का नाही? लवकरच नांगरून टाकले होते रानं.
ललिता ताई, शिला आणि राम च जेवण झालं का?
सीता आणि राम.
सीता आणि राम. झालं झालं झालं. तुमची ललिताताई, तुमची कोमलताईच्या लाईव्हला जात जा ताई, निकिता ताई. अनिलराव काय म्हणता? कोणते पुढे लावले दादा? इंगळे काय म्हणता? राम राम काका. दादा हो. पूर्ण्यालाई खूप पाऊस आहे. पूर्ण, हा पूर्ण आहे तुमचं. पाऊस सगळीकडेच यावर्षी पडायला आहे. शेतकरी समाधानी आहे यावर्षी सध्या तरी आहे. आता पुढचं तर आपल्याला काही सांगता येत नाही, पण ते म्हणतात एक म्हणे, लेकराचे पाय पाळण्यात दिसतात, तसं पावसाची बरसात कशी राहील त्याची झलक सुरुवातीलाच कळती. विक्रमराव गवालिका, पण आमच्याकडे ऊन पडत आहे, दिवसा ऊन पडतंय आमच्या बी इकडं. दिवसा ऊन आणि संध्याकाळी लगेच रात्री पाऊस येतो. भरपूर लावते दा यंदा, उतार राहील यंदा आणि भाव वाढल यंदा, पाऊस बरा राहील विनोदराव मते. यावर्षी भाव बी बरा राहणार आहे. बघा, किडकं अंगावर येऊन बेजार करलेत. पाऊस येणार असला की किडे येतात. रंजनाताई, दादा हो, वर्ष ही सांगलीकडे पाऊस छान आहे, सगळीकडेच पाऊस आहे. पूर्ण खूप पाऊस आहे दादा. रंजनाताई, काय म्हणता काका? चेतन इंगळे साहेब, हॅलो. ये नूब का नूब, हाय हॅलो ARSS. Nikita ताईना चॅनल खोललं का भाऊ? चांगला पाऊस झाला म्हणजे बरं होईल बालाजीराव. सध्या तर बरं आहे, शेतकऱ्याचं पाणी पावसानं समाधानी आहे. नूब और भाई कहाँ से हो? हमारा महाराष्ट्र, महाराष्ट्र में मराठवाड़ा, मराठवाड़ा में परभणी जिला, परभणी जिले में जिंतूर तालुका और जिंतूर तालुके में हमारा हनुमंत खेड़ा एक छोटा सा खेड़े गांव है.
हाय हॅलो चेतन सांगळे बंधू. हो माऊली, बाजरी आणि मका टाकली. तुमच्या इकडे बाजरी मका असते, आमच्या इकडे कापूस असतो, सोयाबीन कापूस. प्रेरणा करू, प्रेरणा करू काका, पेरणी करू का काका? आता पेरणी करायला काय अडचण नाही. रामकृष्ण हरी दादा. गोपाले आहेत का? तुमच्याकडे थंड वातावरण झालं आहे. झालं, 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 झालं. जरांगे पाटलाला बद्दल बोला, हां, बद्दल बोला दादा. जेवण झाले का भाऊ? बालाजीराव, झालं झालं. ओ भाई, इतना कुछ बताने की जरूरत नहीं है. ओके, ठीक है, धन्यवाद, शुक्रिया. बोला राम हनुमान की जय. चेतनराव दादा, आम्ही परभणी, तिकडे परभणी. रंजना गंगाखेड, आता पुणे राहतो, आता पुण्याला राहतो रंजनाताई, असं आहे का? अजयराव, hi hello. Chetanrao, मोदीने कापसाला भाव दिला आहे का? कापसाला भाव दिला नाही मोदीनं, पण यावर्षी राहील भाव असं वाटायले बाबा. कारण आता त्याला आता थोडंसं शिटा पडल्यामुळं जरा जाग येईल ना जरा शेतकऱ्याकडे ध्यान द्यायचं, मालाला कापसाला, शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यायचा, सोयाबीनीला भाव द्यायचा. आता जरासं थोडे जरा उजेड पडन त्याला, आता पटकन येईन शेतकऱ्याचे प्रश्न ध्यानात. चेतनराव, राम मंदिर बनवली फक्त मोदींनी, राम मंदिर बनवली आणि आता जरा शिटा कमी झाल्यामुळं आता शेतकऱ्याच्या मालाला देतीन भाव. कारण त्यांच्या लक्षात आला असं ना, शेतकरी नाराज झाला म्हणजे आपल्याला सरकार आपलं थोड्याशाहून वाचलं. मच्छिंद्र भाऊ, निकिता ताईला आणायला जाऊ का? जा जा बापा, आणा. भाई, कौन काम करते हो? कोई भी आया तो इलेक्शन में जीत जाने के बाद कोई ही शेतकरी की तरफ से, किसान की तरफ कोई ही नहीं देखता, इसलिए किसान गरीब की गरीब ही रह गया. दोडगाव माहीत आहे का? ऐकण्यात आहे हो अनिलराव.
मी माझ्या कुत्र्याची भाजी केली. शेतामध्ये काम सुरू झाली असतील दादा. पेरण्या झाल्या रंजनाताई, पेरणी सुद्धा झाली. आता सोयाबीन राहिली. उद्या सोयाबीन एका घंट्यात पेरून काढली, एक बॅग की झालं. काका मरमर कष्ट करताना भाव ना मिळत. चेतनराव इंगळे, शेतकऱ्याला कष्ट केल्याशिवाय काहीच खरं नाही. इंडियन टेक्निकल आले आपले राहुल PM. नाही हो ताई. काका दूर. मला वाचायला जरा अक्षर जरा दिसेनच बा कमेंटचे, लय बारीक बघायला, नजर चष्मा लागतो. अरे भाई, तुमने पूछा नहीं मुझे, मैं कहाँ से हूँ? कहाँ से हो? RSS noob, कहाँ से हो तुम? हो खरंच हम भूल गए, हमारा पत्ता तुम्हारे को बताया, लेकिन तुम कहाँ से हो मैं भूल गया. स्वारिश पेरणीसाठी चेतनराव रामकृष्ण हरी माऊली. कहाँ से हो? कमेंट में बोलो. तुम्हारे को मराठी नहीं आ रही, हिंदी में बात कर रहे तुम. मेरे को हिंदी नहीं आती, थोड़ी बोलने की मैं प्रॅक्टिस प्रयत्न करता. ओ ललिता ताई, घेऊन या निकिता ताईला. आता भाव देतो मोदी. आता कळतंय मोदीला भाव द्यायचं. आता मोदीला कळणार हे आता भाव द्यायचं, कारण शेतकरी विरोधात गेले म्हणून सीटा कमी झाल्या. सरकार थोडक्यात वाचलं. आता शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यावा लागते, कारण 6 महिन्यावर विधानसभा येता दीपावलीला. त्यामुळं शेतकऱ्याच्या मालाला भाव देणं. यूपी से हो? ARSS noob UP. हमारी मराठी समझती है क्या नहीं? हमारे को हिंदी बोलने में तकलीफ हो जाती है, हिंदी ज़्यादा जमती नहीं. हम महाराष्ट्र के हैं, आप तुम यूपी से हो, लेकिन हमारी मराठी जमती क्या नहीं, समझती क्या नहीं? रंजना ताई, इंग्रजीमध्ये कमेंट टाकता, मला इंग्रजी तर नाही जमत. हिंदीत जमत नाही तर इंग्रजी कधी येईल? पण प्रयत्न करतो वाचण्याचा. शेतकरी माणसाला खूप कसरत असते, खरंच खूप कसरत असते. 3 दिवस सरकी लावली कापूस, असं अंगाला ठणकत 3 दिवस उठाव वाटत नसं, लाईव्ह नाही, काहीच नाही, जेवण करायचं पण कळत नव्हतं. आता थोडंसं जरा हे आता तरी पण आता ते ट्रॅक्टर आणि पेरणी यंत्र असल्यामुळं आता दुसऱ्याच्या पेरण्या करण्यासाठी आता हे 8-10 दिवसाचा झटका असतो. आता हे दोन पैसे कमवायचे दिवस असतात, त्याच्यामुळं आता आरामच नाही उद्यापासून. आज जरा पावसानं रानं ओले असल्यामुळं काही करता नाही आलं. राहुल गांधी यांनी भारताचे पंतप्रधान व्हावे, ते शेतकऱ्याच्या प्रत्येक समस्या सोडवतील प्लीज. आता काय उपयोग आहे? आता 5 वर्ष काही चान्स नाही, आता होऊन गेलं. आता तुम्ही फार सुंदर बोलत आहे चेतनराव इंगळे साहेब, धन्यवाद धन्यवाद. देवा तुमच्या आशीर्वादानं थोडंसं बोलण्याचं सुचतंय. चेतनराव, तुमचं अभिनंदन. एवढी काही माहिती सांगा ना. कोणती माहिती सांगायची सांगा बाबा. सतीशराव बन, हाय, हॅलो. माहिती कोणती सांगायची? चेतनराव इंगळे, काँग्रेस चांगलं का बीजेपी चांगली? आपल्या शेतकऱ्यासाठी जो शेतमालाला भाव देईल, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते सरकार चांगलं आपल्याला. काँग्रेसचं नाही काही घेणं देणं, भाजपचं नाही. आपल्या शेतकऱ्याचे प्रश्न सोडविता आले पाहिजे. शेतकऱ्याकडे दुर्लक्ष होऊन चालत नाही. निवडून आल्यावर शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करतात. पाऊस आहे का तिकडे? खूप पाऊस आहे. सतीशराव बन, गुजरात. बाबा, तुम्ही आम्हाला हे कधी पाठवता? हिरे हिरे. माऊलीचे आज खूप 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 आहे, कारण मी तुमचा आवाज ऐकायला भेटला माऊली. आ धन्यवाद धन्यवाद सांगळे बंधू. भाई, मैं समझ सकता हूँ, हिंदी थोड़ी मुश्किल है. मुझे मराठी आती है, हिंदी मैं बोलने का प्रयत्न करता लेकिन हिंदी जमती नहीं, अंग्रेजी जमती नहीं, ज़्यादा मराठी आती है. लेकिन आप तुम यूपी के है, इसलिए मेरे को हिंदी बोलना पड़ रही है थोड़ी थोड़ी, क्योंकि तुम्हारे को अभी मराठी समझने में थोड़ी तकलीफ होगी. बीजेपी ने आपल्याला भावना दिल्याने काका, भाव न दिल्याने. BJPनं भाव दिला नाही, पण आता सीटा कमी झाल्या, आता थोड्याशाहून वाचलं BJP. आता शेतकऱ्याच्या मालाला यावर्षी नक्की भाव देईल, कारण त्याला माहीत आहे शेतकऱ्याच्या मालाला भाव न दिल्यामुळं महाराष्ट्रामध्ये धोका झाला. आता पुन्हा दीपावलीला निवडणूक आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव द्यावाच लागतो यावर्षी. नाही दिला तर धोका होईल मग. इंदिरा गांधी चांगली होती होती, पण आता इंदिरा गांधी होऊन गेली. आता आता सध्या आपल्याला जे आहे त्यांच्याविषयीच आता आपलं आता झालेले आता ते नाही, आता पुढचं भविष्याचा विचार करायचा. भविष्यात कोण चांगलं राहीन. आता झाल्या गेलेल्या गोष्टी विसरून जायचं. आपण महाराष्ट्रात राहतील मराठी आली पाहिजे काका. मराठी येते चेतनराव इंगळे, पण आता काही आता UP मधून आलेत हे आपले भाईजान. भाई इलाहाबाद का नाम सुना है? सुना है इलाहाबाद हो, लेकिन आया नहीं बाबा उधर. मैं हमारे परभणी जिले के बाहर गया नहीं, हमारे मुंबई को भी नहीं गया अन UP में भी किधर नहीं गया, महाराष्ट्र के बाहर नहीं, महाराष्ट्र में भी नहीं गया मैं अभी तक, पुणे मुंबई उधर भी नहीं गया. मच्छिंद्र भाऊ, ललिता ताई, निकिता ताई, प्रमोद गुरु, जेवण झालं? गुरु नाही आले आमचे. सतीशराव बन, मला पण आवाज ऐकायला भेटला नाही, 2-3 दिवस झाले, कारण मी द्वारकाला आणि सोमनाथला गेलो होतो. दोन धाम करायला गेले होते कानू बाबा मग आमचे सतीशराव बन दोन धाम करून आले. आमचे दोन धाम इथं शेतामध्येच निघायलेत, किडकं बेजार करायलेत. कारण किडकं पाऊस यायचा असला की हे किडे गोळा होतात, अंगावर येतात, लाईटाजवळ येतात. पण आज जरा कमी आहेत. काल या टायमाला पाऊस चालू होता, त्यामुळं काहीच करता येईना झालं. असाच पाणी पाऊस शेतकऱ्यासाठी वर्षभर राहायला पाहिजे. पाणी थोडा जास्त झाला आणि थोडेसे रानं चिबडले तरी चालतंय, कारण एक पीक सोयाबीनचं जर गेलं तर रबी निघती. अन जे रानं चिबडत नाही त्या ठिकाणी विहिरी भरल्या जातात, त्या ठिकाणी पाणी देता येते. त्यामुळं इकडचं उत्पन्न दुसरं जे बिगर चिबड्या रानामध्ये उत्पन्न जास्त होतंय.
आणि चिबडणारे रानं काही जास्त नसतात शेतकऱ्याचे. 4 एकरमध्ये अर्धा एकर, 1 एकर असतं चिबडणारं. आणि जर समजा चिबडून नुकसान झाली जास्त, म्हणजे ओला दुष्काळ झाला, तर तो फायद्याचा आहे, कारण गहू, ज्वारी रबी निघती. पण पाऊस जर नाही पडला तर उभे पिकं वाळून जातात. त्याच्यामध्ये शेतकरी लय तोट्यात येतो आणि लय घाट्यात येतो. त्याच्यामुळं या वर्षी पाऊस सध्या तर समाधानकारक आहे, असा राहायला पाहिजे. आणि सगळ्यात म्हणजे यावर्षी पाऊस असल्यामुळं पिकाला उतार येणार आहे, माल बी शेतकऱ्याला समाधानकारक होणार आहे. पण भाव जर त्या हिशोबात मिळाला तर मागच्या या दुष्काळाची कसर या वर्षी शेतकऱ्याची नक्की निघून जाईल. शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हसू येईल. कारण मागच्या वर्षी शेतकरी लय तोट्यात आलेला आहे. एक तर पाणी पाऊस नव्हता बरोबर, पेरण्या बरोबर नव्हत्या झाल्या, पेरणीला पाणीच नव्हता, कोरड्यामध्ये पेरण्या झालेल्या होत्या गेल्या वर्षी. आणि शेवटपर्यंत बुरबुर बुरबुर फवारा मारल्यासारखा असं याचा पाणी, त्याच्यावर काय जे पिकं यायचे ते आले. विहिरीला पाणी नव्हतं आमच्या इकडं आलं, बोरलं पाणी नव्हते आले, उन्हाळ्यात तर पाणीच नव्हतं पियाला. पण आता यावर्षी सारखा पाणी अख्ख्या वर्षभरात बी नव्हता पडला. फक्त एकदा पडला होता, तो बी अवकाळवाणी रबीच्या वेळेस. त्यावेळेस मग शेतकऱ्याने रानं पेरले होते, नाही तर रानं वलवायला सुद्धा पेरायला पाणी नव्हतं विहिरीत. आणि भावाकून फटका बसला. निवडणुकीमुळं शेतकऱ्याला वाटलं भाव राहीन चांगला, कशाचा भाव राहतो. आता मला काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळं कमेंट बंद झाल्यात, त्यामुळं मला काही कमेंट वाचता येईना, दिसनत. मी बोलण्याचा प्रयत्न करतो जेवढं होईन तेवढं. त्यामुळं कमेंटला रिप्लाय जर नसल मिळत तर कोणी राग मानू नका, कारण नेटवर्कचा प्रॉब्लेम असल. वरूनच कमेंट काही मला एकही कमेंट दिसेना नवीन आलेली. आतापर्यंत येऊ लागल्या, आता बंद झाल्या. पण मी बोलण्याचा माझा प्रयत्न करतो, पण कमेंटला रिप्लाय कोणाच्या जर आता नसेल मिळत तर त्याचा गैरसमज करून काही घेऊ नका.
आता जवळपास शेतकऱ्याच्या अनेक हप्ताभर पेरणी चांगली चालती, कारण पाणी पोटभर जमिनीत हे, रान चांगलं वाळल्याशिवाय पेरता येत नाही. आज तर ओलेच रानं होते, रात्री पाणी झाला चांगला. पुन्हा काही काही जागेवर पाणी साचतंय. लवणाच्या ठिकाणी कसं असतंय, पाणी जमा होतंय, तिथं लवकर वाळत नाही रान. आणि जे उमाटाचं आहे म्हणजे टेक माथ्याचं रान आहे त्या ठिकाणी लवकर रान वापशावर येतंय. पण सगळं रान सोबतच पेरावं लागतंय, मागं पुढं पेरता येत नाही. थोडे राहिलं साचलेल्या जागेवर ते डबल तिथं पेरता येत नाही. त्याच्यामुळं एक दिवस पाण्या राहिला, उद्यापासून वापसा खणखण होणार, पेरण्या होणार 7-8 दिवसामध्ये आणि शेतकरी समाधानी राहणार. सध्या तरी आहे समाधानी. आता थंडगार हवा सुटली, आभाळ तर नाही, इजा नाहीत आज जरा, पण किडे बेजार करायलेत, किडे अंगावर यायलेत, चावायलेत अंगाला. आता सर्वांना विनंती, पुन्हा उद्या सुद्धा मी लाईव्हला येण्याचा प्रयत्न करेन. पण जर समजा काम जर लागलं पेरायचं, याचं ट्रॅक्टर पेरणी यंत्र असल्यामुळं जर पेरायचं काही काम लागलं तर मग निश्चित सांगता येणार नाही. पण जर वेळ मिळाला तर नक्की उद्यासुद्धा लाईव्हला येईन, पण पक्की तुम्हाला खात्री देऊ शकत नाही. त्यामुळं आज रजा घेतो. सकाळी लवकर उठायचंय, कारण लवकर उठून पेरायचंय. आता 8 दिवस, 8 दिवस जरा आहे आमच्या मागं जरा लोड कामाचा. त्यामुळं सर्वांना विनंती, सर्वांना शुभरात्री, सर्वांना धन्यवाद आपल्या लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल. जय जवान, जय किसान. गुड नाईट सर्वांना.